भाजप शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष अमोर बालवडकर यांनी मोठं प्रदर्शन करत सुमारे तीस ते चाळीस हजार नागरिकांना दिवाळी सरंजनावाचे वाटप केले आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त केली होती तेव्हापासून नेत्यांनी आपल्याला बहिष्कृत केल्याचा धक्कादायक आरोप यावेळी त्यांनी जाहीर सभेत केल्याने मोठी खळबळ उडाली दरम्यान कोथरूड मतदारसंघ आपण लादलेला नाही तर स्थानिक उमेदवार असल्याने निवडणुकीच्या रिंगणात आपल्यासमोर कोण असेल याची पर्वा न करता कोणत्याही परिस्थितीत आगामी निवडणूक लढवणार आणि जिंकणार असे सांगत बालवडकर यांनी कोथरूड मतदारसंघातील स्थानिक आणि आयात उमेदवारांचा वाद देखील चवाट्यावर आणत पक्षाला घराचाच आहार दिलाय म्हणतात बनवण्याची पड़ा पड़ा पड़ा। की मी माझ्या पक्षाला विनंती केलेली आहे हात विनंती केली आहे की बाबांचा कार्यकर्ता आहे माझे कुठे दिल्लीमध्ये संपर्क नाहीये कुठले मोठे नेते माझ्यावरती मी तळागाळातून आलेला आहे मी कुठे होरतून आलेलो नाहीये मी समाजामध्ये गेले या नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले माझा संपूर्ण परिवार गेले पिढ्यान पिढे या समाजातील प्रत्येक बांधवाशी जोडलेला आहे म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की आपण माझा विचार करावा आणि आपण माझा जर विचार नाही केला तर ही मायबाप जनता ठरवेन की माझं भविष्य काय आहे खरं तर ही लढाई नेताविरुद्ध कार्यकर्ता आहे असं मला वाटतं कारण मागील दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी इच्छुक उमेदवार झालो तेव्हा खऱ्या अर्थाने नेत्यांनी आमच्या डोक्यावरचा हात काढला मला बहिष्कृत सारखी वागणूक दिली माझ्या कार्यक्रमाला येण्याचं टाळलं स्वतः टाळलं परत इतर कुणी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी शहराध्यक्षांनी माझ्या कार्यक्रमाला का यायचं नाही खूप वेदना झाल्या ज्या कुटुंबामध्ये दहा वर्ष आल्या आपण काम करतो आहे तन मन धन लावून काम करतो आहे आणि जेव्हा एखादा कार्यकर्ता त्याची क्षमता असताना जर इच्छुक होते जर तर त्याच्यामध्ये वेगळं काय नाही प्रत्येक मतदारसंघामध्ये आपण पाहतो की इच्छुक असतात जर खेळाडू वृत्ती दाखवली असती मोठं मन दाखवलं असतं तर कदाचित ही वेळ त्यांना त्यांच्यावरती आली नसती आणि नेते जरी नाही आले तरी जनता माझ्या पाठीशी आहे आणि मला वाटलं की या जनतेलाच आपण नेत्यांच्या जागी बसवा